शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये कोणाची हवा हा जाणून घेण्याचा आपला प्रयत्न आहे. आपण ओतूर या ठिकाणी आहोत. ओतूरच्या लोकांना काय वाटतं, या विभागाचे खासदार कोण आहेत, कशा पद्धतीनं त्यांनी कामं मार्गी लावलीत, आपण समजून घेऊया. आपण सुरुवात करूया ताईपासून. ताई नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार, उदापूर.
काय आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
आपल्या विभागाचे एवढं काय आता सांगता
माहीत नाही. डॉक्टर अमोल कोल्हे.
हां.
आता आढळराव आणि अमोल कोल्हे असा दुरंगी सामना होणार आहे. काय वाटतं, कोण खासदार झालं पाहिजे?
तसं एवढं काय मी सांगू शकत नाही, पण ते पण चांगले कामं करतात तसे.
कोण चांगलं काम करतं?
हे अमोल कोल्हे पण, आढळराव पाटील पण.
अमोल कोल्हे पण, दोघंही चांगले. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्यांचं कामकाज कसं आहे 10 वर्षाचं?
त्यांचं पण छान काम आहे.
पुन्हा पंतप्रधान कोण झालं पाहिजे?
नरेंद्र मोदीच झाले पाहिजे.
अच्छा, पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदीच झाले पाहिजे असं ते सांगतायत. आपल्यासोबत एक मावशी आहेत. मावशी नमस्कार, कुठलं गाव?
डुंबरवाडे.
लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, कोण पाहिजे खासदार परत?
हा, आता कोणी आम्हाला काय खासदार चांगला आला म्हणजे बास, बाकीचं काय चांगला आला पाहिजे.
चांगला आला पाहिजे. आपल्यासोबत एक युवा दादा आहे. दादा काय सांगाल, लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, कोण खासदार पाहिजे?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. कोण खासदार पाहिजे बाबा?
हा, काय नाही करीत, हाय शेती काम करतो खातोय.
खासदार कोण पाहिजे?
हा.
खासदार कोण पाहिजे खासदार?
हा, दांडा.
चला, बाबांना काही सांगता येत नाही. ताई नमस्कार, कुठलं गाव?
कोपरे.
कोपरे मांडवे. आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
अमोल डॉक्टर कोल्हे.
कसं आहे त्यांचं कामकाज?
काम कसं कसं आताच आहे ते नाही सांगता येत, काम नाही त्यांनी व्यवस्थित केलं आजपर्यंत.
काम व्यवस्थित केलं नाही? काय केलं नाही?
आम्हाला काय पिण्याच्या पाण्याची सोय नाही, धरण वगैरे नाही, टाक्या नाही, काहीच नाही. आमची एवढीच मागणी.
तुमचं गाव तर त्यांनी दत्तक घेतलं होतं.
हो, घेतलं होतं ना, पण दत्तक घेतलं नाही सुटला.
प्रश्न सुटला नाही? काय मागणी तुमची असेल?
ते आम्हाला धरणाचाच प्रश्न सोडवायचा होता.
मग आता निवडणूक पुढे आहे, आढळराव की कोल्हे?
आता काय माहित लोकांचं लोकांचं
तुमचं काय मत आहे, कोल्हे की आढळराव?
लोकमतावर आम्ही लोक म्हणजे समाजाच्या मागे राहणार.
काय तुमचा नेता कोण आहे?
आमच्याकडे नेता वगैरे पण नाही.
मग आता यावेळेला मतदान कोणाला?
जे आमचे गाव करतील म्हणजे गावकरी करतील त्यांचे,
मग आता कोल्हेंनी केलं नाही असं म्हणताय, मग आता कोल्हेंना मतदान नाही?
तर ते ठरवतील ना गावाले.
अच्छा, गावाला ठरवते. आपल्यासोबत एक दुसरे आहेत. काय तुम्ही सांगा, लोकसभेच्या निवडणुका पुढ्यात आहेत, आपल्या विभागाचे खासदार कोण?
अमोल कोल्हे.
कसं आहे त्यांचं कामकाज?
पहिली 4 वर्ष अजिबात जनतेत फिरकले नाहीत आणि शेवटच्या वर्षी निवडणुका आल्या म्हणून आता फिरायला लागलेत.
भाषण चांगले करतात, प्रश्न एकही सुटला नाही.
म्हणजे वक्तृत्व चांगले, कर्तृत्व नाही का?
नुसते भाषण, वक्तृत्व खूप चांगलं आहे पण कर्तृत्व शून्य आहे.
कोण खासदार पाहिजे?
तसं पाहिजे तर मराठा समाजाचा खासदार पाहिजे. मराठा क्रांती मोर्चाचा जरांगे पाटील जो उमेदवार देतील त्याला मतदान केलं पाहिजे. परंतु आता परिस्थिती अशी आहे का ज्याच्या हाती भरपूर पैसा आहे आणि जो मतदारांमध्ये जास्त पैसा वाटू शकतो तोच खासदार होणार आहे. त्यामुळं थोडीशी शंका आहे, पण थोडासा आढळरावांना चान्स आहे.
आढळरावांना चान्स आहे. आढळराव आता यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले, दिलीप वळसे पाटील ते भाजप एकत्र तीन आहेत, तीन पक्ष आहेत, याचा किती फायदा होईल?
त्याचा थोडासा फायदा होऊ शकतो. थोडीशी सहानुभूतीची लाट शरद पवार साहेबांपर्यंतही आहे आणि ठाकरे गटाबरोबर सहानुभूतीची लाट आहे.
आता कोल्हेच पुन्हा खासदार तुम्ही म्हणतायत, फक्त त्यांचं वक्तृत्व चांगलं आहे, आढळराव खासदार झाले पाहिजे. आढळरावच का?
आढळराव का तर 15 वर्षात बऱ्यापैकी त्यांनी प्रश्न मार्गी लावले होते. पुन्हा नाशिक रोड असेल किंवा पुन्हा नाशिक रेल्वेचा प्रश्न असेल, हे 2-3 प्रश्न चांगले मतदारसंघातले मार्गी लावले होते. पण त्यांच्याच्याने काही रेल्वे अजून पुन्हा नाशिक गेली नाही. ती नुसती कागदावरच इकडून तिकडे हिंडते. थोडा निवडणूक आल्या की सुरुवात होते, नाशिक रेल्वे होणार, नाशिक रेल्वे होणार, परंतु तिकडं प्रत्यक्षात अजून काही आली नाही. त्याला थोडंसं कारण असं आहे की महाराष्ट्रातील खासदारांची लॉबी कमी पडते दिल्लीमध्ये. प्रश्न हा आहे का सगळ्यांनी मिळून जर प्रयत्न केला तर पुणे नाशिक रेल्वेबरोबरच माळशेज रेल्वेसुद्धा झाली पाहिजे अशी एक सर्वसामान्यांची भावना आहे.
अच्छा, माळशेज रेल्वे झाले पाहिजे. बाबा नमस्कार, कुठलं गाव?
हा, खामुंडी.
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 कोण पाहिजे खासदार?
हा,
खासदार कोण पाहिजे?
आता नेमकी निवडणुकीत कोण उभे आहेत?
आता खासदार, आपले खासदार कोण आहे माहिती का सध्या?
कोण आहेत
माहित नाही.
आहे माहिती पण.
कोण कोण आहे?
खासदार आपले अमोल कोल्हे ना.
येस, बरोबर नाव ओळखलं.
अमोल कोल्हे हा.
मग आता पुन्हा कोण पाहिजे?
तेच पाहिजेत.
अमोल कोल्हेच पाहिजे.
अमोल कोल्हेच पाहिजे.
आपण पाहतोय बाबांचं म्हणणं आहे, बाबांना आठवत नव्हतं खासदार कोण आहे, परंतु उशीर आठवलं, अमोल कोल्हे पाहिजे.
अमोल कोल्हे. अमोल कोल्हे.
धन्यवाद बाबा. ताई नमस्कार, कुठलं गाव?
ओतूर.
काय ना?
डुमरे.
लोकसभेच्या निवडणुका लागल्यात माहिती आहे?
हां.
कोण निवडून आलं पाहिजे, कोल्हे की आढळराव?
कोल्हे.
कोल्हे. ताईंचं म्हणणं आहे कोल्हे निवडून आले पाहिजे. भाऊ नमस्कार, काय नाव?
संजय रघुनाथ सोनवणे.
कुठलं गाव?
ओतूर.
लोकसभेच्या निवडणुका लागल्या, खासदार कोण आहेत आपले?
आमदार साहेब.
खासदार कोण आहेत?
कोल्हे साहेब.
परत कोण निवडून आलं पाहिजे?
कोल्हे साहेब.
कोल्हे साहेब निवडून आले पाहिजेत. आपल्यासोबत काही इतरही मंडळी आहेत, आपण दादांशी पण बोलूया. तत्पूर्वी दादांना विचारूया, दादा काय सांगाल, खासदार कोण पाहिजे? अमोल कोल्हे. तुम्हाला कोण पाहिजे?
अमोल कोल्हे.
कोण खासदार पाहिजे?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. भाऊ नमस्कार, खासदार कोण पाहिजे?
आढळराव की कोल्हे? नाही बोलत नाही. दादा काय सांगाल, लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, कोण खासदार झालं पाहिजे? असं इकडनं वेळा काय बाबांना बोलता येत नाही, जाऊ दे चला आपण इतरांशी बोलतो करूया. कोणाला काय वाटतंय, मतदारांचा काय कल आहे हा आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत एक बाबा आहेत, बाबांशी बोलूया आपण. बाबांच्या बोलण्याची इच्छा दिसत नाही. हे टोपीवाले दादा आहेत. दादा नमस्कार.
दादा नमस्कार, बोला ना.
जरा असं इकडे फिरा. लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत,
काढू दे जरा मला.
लोकसभेच्या निवडणुका आहेत,
हा आलेत ना, बरोबर आहे.
काय कोण आहे आपल्या विभागाचे खासदार?
आढळराव दादा, आढळराव आपलं, सॉरी एक मिनिट, सॉरी सॉरी, आपलं वा कोल्हे, कोल्हे, अमोल कोल्हे, सॉरी.
आढळराव. मग आता कोण निवडून आलं पाहिजे?
नाही नाही, कोल्हे झाली पाहिजे, कोल्हे झाली पाहिजे, हां कोल्हे झाली.
कोल्हे झाले पाहिजे. अच्छा ठीक आहे. बाबा एक मिनिट, नमस्कार. कुठलं गाव?
मांजरणं.
मांदारणे. आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
मला सांगते.
डॉक्टर अमोल कोल्हे.
हां,
आता अमोल कोल्हे आणि शिवाजी आढळराव असा दुरंगी सामना होणार आहे. कोण खासदार पाहिजे? खासदार कोण पाहिजे?
काय सांगता नाही येत मला.
सांगता यायचं नाही. डुंबरे साहेब काय तुम्ही सांगाल, लोकसभेच्या निवडणुका पुढे आहेत.
शिवाजी दादा.
शिवाजी दादा. आपण पाहतोय काही लोकांची पसंती शिवाजीराव आढळरावांना आहे, काहींची पसंती कोल्हेंना आहे. दादा नमस्कार, कुठलं गाव? दादा कुठलं गाव?
वाणी साहेब.
गाव आमचं हेवरे येंदेवर.
काय लोकसभेची हवा काय म्हणते?
हवेचं काही घ्या नाही, कामं पडल्यात बाकीचे.
कामं पडल्यात. आपण पाहतो म्हणजे लोकांना या निवडणुकीबद्दल तिरस्कार आहे. सध्याचं जे राजकारण पाहतो त्याच्यामुळे सुद्धा लोकांची नाराजी आहे. बाबा नमस्कार.
नमस्कार.
लोकसभेच्या निवडणुका पुढे आहेत, कोण खासदार पाहिजे? नाही बोलायची इच्छा नाही. आपण इतरांचं पण म्हणणं जाणून घेऊया, त्यांच्याशी पण बोलूया. शेवटी प्रत्येकाला आपलं काय मत आहे, कोण खासदार पाहिजे समजायला हवं. दादा नमस्कार.
बोला.
लोकसभेच्या निवडणूक पुढ्यात आहेत, आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
खासदार अमोल शेटे.
आता आढळराव आणि कोल्हेंचा सामना होणार आहे, कोण खासदार पाहिजे?
आता जे चांगलं काम करेल ते होणार.
विद्यमान खासदारांचं काम कसं आहे?
चांगलं आहे दोन्हींचं काम, दोन्ही चांगलं आहे.
पुन्हा दोघांची चांगली, नंतर निवडून कोण येईल माहीत नाही, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांचं कामकाज कसं आहे?
त्याची गॅरंटी आपण सांगू शकत नाही. एकदम बेस्ट आहे.
पुन्हा पंतप्रधान ते होतील?
होणार.
होणार. ताई नमस्कार. मग लोकसभेच्या निवडणुका लागल्या, कोण आहे आपल्या विभागाचे खासदार?
नाही माहिती मला.
माहीतच नाही. सर काय तुम्ही सांगा, लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, कोण खासदार हवा?
दोघांची अटीतटीची निवडणूक होणार आहे.
अच्छा.
अशा ह्याच्यात आणि तसं निश्चित काही सांगू शकत का, दोन्ही तुल्यबळ उमेदवार आहे, आढळराव पाटील आणि कोल्हे साहेब दोन्ही तुल्यबळ आहे.
विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांचं कामकाज कसं आहे?
चांगलं कामकाज आहे, संसदपटू इथे चांगलं कामकाज आहे.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी 10 वर्ष सत्तेवर आहेत, त्यांचं कामकाज कसं आहे?
त्यांचे काम चांगले, शेतकऱ्यांसाठी त्यांनी चांगल्या योजना आखल्या, PM किसान योजना वगैरे.
तुमचं गाव कुठलं?
मी ठिकेकरवाडी.
तुमच्या गावामध्ये विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांच्या माध्यमातून काही निधी आला?
नाही सांगू शकत काय ते.
माहीत नसेल, पंचायतीला माहिती असेल.
माहीत
पुन्हा कोण खासदार होईल?
तरी कोल्हे साहेब होतील असं वाटतंय.
कोल्हे साहेब होतील. बाबा, काय खासदार कोण पाहिजे? बाबा काय बोलत नाही. कोण खासदार पाहिजे?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. दादा, खासदार कोण पाहिजे?
आढळराव पाटील.
आढळराव पाटील. का बरं आढळराव पाटील?
पंतप्रधानांचे हात बळकट करण्यासाठी.
अच्छा, मोदींचे हात बळकट करण्यासाठी, नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी शिवाजीराव आढळराव खासदार झाले पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. आपण या मावशींकडे मगाशी बोललो होतो, परंतु त्यांचा आवाज व्यवस्थित न आल्यामुळे पुन्हा या ताईंकडे येतोय. सुरुवात दादांपासून करूया. दादा नमस्कार.
बोला, नमस्कार.
लोकसभेची निवडणूक पुढे आहे, कोण पाहिजे खासदार?
सगळे राजकारणाचे वाट लागलेली आहे, त्याच्यामुळे मला कोणाबद्दल काहीच बोलायचं नाही, अपेक्षाच नाही कोणाकडून काही.
म्हणजे राजकारणी मंडळीबद्दल काय बोलायचंच नाही.
मी नोटाला मत टाकणार आहे.
अच्छा, नोटाला मत. तुम्ही ऐकलं त्यांची प्रतिक्रिया. लोकसभेच्या निवडणुका पुढ्यात आहेत, आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
कोल्हे साहेब.
कसं आहे त्यांचं काम?
आता सध्या तरी व्यवस्थित आहे. याच्यापूर्वी जे खासदार होते आढळराव होते, 3 त्यांच्या टर्म झाल्या, 15 वर्ष 3 टर्म झाल्या.
आढळराव होते, 15 वर्ष होते,
त्यांना काय वाटलं, मला मंत्रिपद मिळेल ह्या आशेने त्यांनी काम केलं, पण जे म्हणावं असं काम पाहिजे ते काय झालेलं नाही. म्हणजे मतदाराच्या मनातलं काम नाही आहे असं मला तरी वाटतं.
म्हणजे मतदारांचा कल कोल्हेंच्या बाजूने आहे.
कोल्हेंच्या बाजूने आहे.
बरोबर, निश्चित आहे. शेवटी या जुन्नर तालुक्यातला युवक आहे, चांगल्या पद्धतीने लढतोय. दादा तुम्ही काय सांगाल? काय बोलायचं इच्छाच नाही. ठीक आहे, जाऊ दे, चला. त्यांना असं वाटतंय बाबा आपण पुन्हा पुन्हा काय काय बोलायचं. मित्रा नमस्कार.
ॲक्च्युली मी इथला नाही, मला माहिती.
असे इथले नाहीच आहे. सर कुठले तुम्ही?
ओतूर.
काय लोकसभेची निवडणूक लागलेली, आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
लागले ना. अमोल कोल्हे.
आता पुन्हा खासदार आढळराव की कोल्हे?
शरद पवार सांगतील तो.
पवार साहेब सांगतील ते. चला, आप लोक सांगतायत पवार साहेब सांगतील ते. शेवटी पवार साहेबांना मानणारे प्रचंड लोक आहेत. प्रत्येकाची भावना असते, प्रत्येकाची इच्छा असते आणि त्या त्या पद्धतीनं लोक आपापली मतं बनवत असतात, लोक त्या पद्धतीनं बोलत असतात. आपल्यासोबत दुसरे एक गृहस्थ आहे. बाबा नमस्कार.
काय बोला.
कुठलं गाव?
कामंडी.
खासदार कोण पाहिजे, आढळराव की कोल्हे?
आढळराव.
आढळराव. आपल्यासोबत एक बाबा आहेत, ज्येष्ठ बाबा आहेत. बाबांना ऐकू येतं का नाही माहीत नाही. बाबा नमस्कार.
राम राम.
कुठलं गाव?
ओतूर डोमेवाडी.
लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, आपल्या विभागाचे खासदार कोण?
कोल्हे.
अच्छा, कोल्हे जिंदाबाद. भाऊ, लोकसभेच्या निवडणुका लागल्या आहेत, कुठलं गाव?
आमचं शेवगाव तालुका.
शेवगाव तर का? शेगाव म्हणजे कोण, डॉक्टर की लंके?
अहमदनगरमध्ये.
माहिती आहे मला, तिथं डॉक्टर सुजय विखे की लंके?
सुजय विखे.
सुजय विखे. ठीक आहे, आता आपल्यासोबत काही ताई आहेत, आपण ताईंशी जरा बोलूया. ताई, लोकसभेच्या निवडणुका लागल्या आहेत, कोण खासदार पाहिजे?
नाही सांगते.
सांगता नाही. मावशी तुम्ही काय सांगाल?
नाही नाही.
मावशी पण सांगत नाहीत. ताई नमस्कार. कुठलं गाव?
ओतूर.
लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
डॉक्टर अमोल कोल्हे पुन्हा निवडून आले पाहिजेत? आले पाहिजे. बाबा नमस्कार, कुठलं गाव?
पाचघर.
पाचघर, चिलेवाडी पाचघर.
चिलेवाडी पाचघर.
लोकसभेच्या निवडणुका लागल्यात, आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
का आता सध्या आहेत अमोल कोल्हे.
पुन्हा कोण निवडून आलं पाहिजे?
हा पुन्हा तेच आले पाहिजे.
कोल्हेच पुन्हा निवडून आले पाहिजेत. आपल्यासोबत हे दाढीवाले गृहस्थ आहेत, आपण जरा त्यांच्याशी पण बोलूया. त्यांनी आपल्याला हॉर्न देऊन इंडिकेट केलंय की माझ्याकडे लक्ष द्या. या विभागाचे खासदार कोण?
या विभागाचे खासदार आता शरद आपलं आढळराव पाटील.
आढळराव पाटील जिंदाबाद. या विभागाचे खासदार अमोल कोल्हे
नाही होणार आता यावेळी.
नाही होणार. आपण पाहतोय त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे. आपण या दादांशी बोलूया. मी कॅमेरामॅन थोडी साईडला गाडी घ्या. लोकसभेच्या निवडणुका पुढे आहेत, कोण खासदार पाहिजे?
शक्यतो आज अमोल कोल्हे यांची शक्यता दाट आहे.
अमोल कोल्हे निवडून आले पाहिजे परत.
हो, यायला पाहिजे.
पुन्हा आमदार, सॉरी, पुन्हा अमोल कोल्हे का हवेत, काय त्याची कारण?
अमोल कोल्हे हा तरुण आहे, एक धडाडीचा कार्यकर्ता आहे, शिवप्रेमी आहे, संभाजीप्रेमी आहे आणि लोकप्रिय बी आहे. लोकांच्या मनातला तावीज आहे तो.
पण जनतेसाठी वेळ देत नाही अशी पण तक्रार आहे.
नाही, काय माहिती आहे का, जनतेसाठी वेळ देणं हा लोकसभेच्या दृष्टिकोनातून एवढा काही कामं होणं महत्त्वाचं आहे. तो माणूस स्वतः तो प्रश्न मार्गी लावतो.
प्रश्न मार्गी लागले पाहिजे.
तो लोकसभेमध्ये फार मोठा आवाज आहे त्या माणसाचा, ज्या माणसाला दोन वेळा.
तुम्हाला एक मिनिट थांबवतो. तुम्ही मगाशी काय म्हणाले, खासदार कोण पाहिजे?
हा अमोल कोल्हे.
अमोल कोल्हेच पाहिजे. मग यांचं पण म्हणणं आहे अमोल कोल्हेच पाहिजे.
हो, बरोबर आहे ना.
बाबा, काय खासदार कोण पाहिजे?
अमोल कोल्हे. तरी इकडे उड्या न मारणारा, कोलांटा उड्या न मारणारा प्रतिनिधी पाहिजे.
अमोल कोल्हेच पाहिजे. कोलंड उड्या कोणी मारल्या?
हा कोणी बस मारलं जाता त्या अपक्ष पातळ.
नाही नाही, ऐका, म्हणजे आढळरावांनी कोलंड उड्या मारल्या असं म्हणायचं?
हा, 3-4 ठिकाणी गेले आता.
आता आढळराव अगोदर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, 20 वर्ष शिवसेनेमध्ये होते. आता इथली जागा महायुतीला आली, ती अजित पवारांच्या गटाला गेली, त्यामुळे त्यांनी केलेली ऍडजस्टमेंट
नाही.
पसंत नाही. म्हणजे थोडक्यात आढळरावांनी ज्या पद्धतीनं पक्ष बदलले हे लोकांना मान्य नाही. जुन्नर तालुक्याचा छावा डॉक्टर अमोल कोल्हे यांना पसंती जास्त प्रमाणात मिळते. दादा नमस्कार, कुठलं गाव?
जुन्नर.
जुन्नर. आपल्या विभागाचे खासदार कोण?
आपले खासदार तर अमोल कोल्हेच आहेत.
पुन्हा खासदार कोण पाहिजे?
आता काय, अमोल कोल्हेच पाहिजेत.
पुन्हा अमोल कोल्हेच पाहिजे. आपण पाहतोय बहुतांशी लोकांची पसंती ही अमोल कोल्हे यांच्या बाजूनेच आहे. बाबा नमस्कार, कुठलं गाव? ओतूर. बोलता येत नाही. लोकसभेच्या निवडणुका लागल्या तर खासदार कोण पाहिजे? जाऊ दे तिकडं. म्हणजे बाबांना एक राजकारणावरचा विश्वास उडालेला आहे किंवा बाबा मोठ्या प्रमाणामध्ये नाराज आहेत. आता इतरही मतदारांना काय वाटतंय ते पण आपण जाणून घेऊया. ह्या ताईंना आपण विचारूया. ताई नमस्कार, कुठलं गाव?
ताई सुद्धा बोलायच्या मूडमध्ये नाहीत, काहीतरी त्यांचा खाजगी मोबाईल चालू आहे त्यामुळे ते व्यस्त आहेत. आता दुसरे एक ताई आपल्या सोबत आहेत, आपण ताईंकडे विचारा. ताई नमस्कार.
काय हो?
नमस्कार. कुठलं गाव?
अहो रोकडी.
रोकडी. लोकसभेच्या निवडणुका लागल्यात, काय माहिती आहे?
नाही माहिती आम्हाला.
तुम्हाला माहित नाही? ताई तुम्हाला माहिती आहे?
हो हो.
कोण होईल परत खासदार, कोल्हे की आढळराव?
कोल्हे.
कोल्हे. भाऊ कोण होईल परत खासदार?
अमोल कोल्हे साहेब.
अमोल कोल्हे साहेब. आपण इतर ताई, खासदार कोण होईल परत?
अमोल कोल्हे.
बाई तुला काय वाटतं, तुझं मतदान नसलं तरी?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. आता आपण ह्या दादांशी विचार. दादा, लोकसभेच्या निवडणुका लागल्यात, कोण आहे खासदार?
खासदार सध्या शिवाजीराव आढळराव पाटील.
शिवाजी आढळराव पाटील.
मी होणार आहे.
होणार आहे, होणार आहे. आपण इतरांचं पण बोलूया. आता हा मित्र एक आहे. अरे मतदान नाही ते मतदान. बाबा नमस्कार, कुठलं गाव?
पिंपरी मेंढर.
लोकसभेच्या निवडणुका पुढे येते, कोण खासदार झालं पाहिजे?
खासदार तसे दोघे पण चांगले आहेत.
दोघं पण चांगले. आपण पाहतोय सर्वसामान्य मतदार आपापल्या पद्धतीनं मतं व्यक्त करतायत. शिवाजी आढळराव आणि विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यामध्ये सामना अतिशय अटीतटीचा होणार आहे. शेवटी मतदारांचं मतदान हे गुप्त असतं, कोण निवडून येईल आज आपण सांगू शकत नाही, परंतु दोघांच्याही बाजूने मतदारांचा कल दिसतोय. प्रामुख्याने जुन्नर तालुक्यामध्ये डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या बाजूने लोक जास्त बोलत आहेत. मतदारांनो, तुम्ही कोणाला मतदान करायचं तुमचा प्रश्न आहे, कोणाच्याही आमिषाला बळी पडू नका. तुम्हाला जो योग्य उमेदवार वाटतोय त्यालाच मतदान करा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Otur. मावशी नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
डिंगुर.
डिंगोरे. आता लोकसभेच्या निवडणुका लागल्यात, आपल्या विभागाचे खासदार कोण आहे?
आपल्या गावचं खासदार नाही नाही सांगताय ना.
आपल्या विभागाचे खासदार कोण माहीत नाही. डॉक्टर अमोल कोल्हे.
बर.
आता अमोल कोल्हे आणि शिवाजी आढळराव असा दुरंगी सामना होणार आहे. आपला लोकप्रतिनिधी कोण पाहिजे, कोल्हे की आढळराव?
कोल्हे पाहिजे.
कोल्हे पाहिजे. काय कोल्हेंकडनं काय भविष्यकाळातल्या अपेक्षा?
काय आता सांगता नाही यायचं एवढं.
त्यांच्याकडे काय मागणी?
आम्हाला जागा नाहीत बसायला, आमची आम्हाला जमीन नाही, जुमला नाही, घर नाही, दार नाही, काय मागण्या करायच्या? आम्ही हातावर पोट भरतोय, काय मागणी करायची? तो काय देणार आहे? फक्त मतदान झालं का झालं, पडले एका कोपऱ्याला, आम्ही कोणी याचा विचार पण करत नाही कोणी.
आणि आता तुम्ही कोल्हेंना पसंती दिली, कोल्हे निवडून आल्यानंतर त्यांनी तुमच्यासारख्या माणसांना स्वतःची जागा मिळवून दिली पाहिजे, व्यवसायासाठी सुद्धा पण जागा मिळाली पाहिजे, अशीच मागणी ना?
हो, अशीच मागणी.
धन्यवाद. मावशी नमस्कार, कुठलं गाव?
वडज.
काय मग फ्लॉवर विकायला आले?
हो.
विकत घेऊन आले का स्वतः शेतामधली?
शेतातली.
कोण पाहिजे खासदार?
आढळराव.
आढळराव. विद्यमान खासदार कोण आहेत?
अमोल कोल्हे.
त्यांच्या कामावर समाधानी नाही?
समाधानी काही केलंय शेतकऱ्यांसाठी, काहीच केलेलं नाहीये त्यांनी.
अहो, त्यांनी आक्रोश मोर्चा काढला, संसदेमध्ये खूप भाषणं केली.
केली असते चालेल, हो.
तरी आढळराव पाहिजे.
भाऊ, तुम्ही काय सांगाल, कोण पाहिजे खासदार?
दादाच.
शिवाजी आढळराव. शिवाजीराव आढळराव यांच्याही नावाला पसंती मिळते. इतर काही व्यावसायिक आहेत, त्यांचं काय मत आहे, त्यांना काय वाटतंय, कोण खासदार पाहिजे? शेवटी लोक आपल्या पद्धतीने आपापली मतं मांडत असतात, आपण त्यांना जाऊन घ्या. दादा, गाव कुठलं? गाव कुठलं?
येत.
ओतूर. आपल्या विभागाचे खासदार कोण आहे?
आता अमोल कोल्हे.
हां, अमोल कोल्हे. पुन्हा खासदार कोण पाहिजे, कोल्हे की आढळराव? कोण पाहिजे? कोल्हेंच्या कामावर समाधानी का असमाधानी?
आहे ना, सगळे समाधानी.
समाधानी. आपण पाहतोय बाबांसारख्या सर्वसामान्य माणसांना या विभागाचे खासदार कोण आहेत तर ते अमोल कोल्हे आहेत, हे माहिती असणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. म्हणजेच अमोल कोल्हे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचलेले आहेत. आता त्यांच्या कामकाजाबद्दल वेगवेगळे जरी मतप्रवाह असले तरी शरद पवारांच्या सहकार्यामुळे डॉक्टर अमोल कोल्हे यांना चांगला प्रतिसाद पाहायला मिळतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.